आपल्याला इथे बट्टीसाठी पीठ दळून आणायचं आहे. त्यासाठी मी साहित्य या वाटीने घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी घेऊन त्या वाटीने सगळं साहित्य घेऊ शकतात. मी इथे या वाटीने 4 वाट्या गहू घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे घरगुती हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ घेतलेली आहे, ती इथे 2 वाट्या घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे मका घेतलेली आहे, ती बाजारात सहजासहजी मिळून जाते. मी मका इथे 1 वाटी घेतलेली आहे. आपण हे सर्व साहित्य गिरणीतून रवाळ असं दळून आणूया.
हे पहा, आपलं इथे पीठ दळून आणलेलं आहे. ते किती छान असं रवाळ आलेलं आहे. हे पीठ मी इथे या वाटीने 4 वाट्या घेतलेलं आहे. तुम्ही घरातील तुमची कोणतीही वाटी घेऊन त्या वाटीने सर्व प्रमाण त्या वाटीने घेऊ शकतात. त्यानंतर आपण इथे वरण बनवण्यासाठी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे पावडरमध्ये काही मसाले घेतलेले आहेत. तर आपण गव्हाच्या पिठामध्ये आपल्या ते बट्टीच्या पिठामध्ये टाकण्यासाठी 2 चमचे सोप घेतलेली आहे, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि हा डाळीला तडका देण्यासाठी थोडासा हिंग, लाल तिखट आणि हा आहे थोडासा खायचा सोडा, तो आपण पिठामध्ये टाकणार आहोत. हळद, धणे पावडर आणि आलं लसूण पेस्ट. इथे मी डाळीला 2 मोठे कांदे, थोडासा टोमॅटो आणि गूळ, चिंच, मीठ, हिरव्या 2-3 मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे तळणासाठी. हे आहे आपलं घरगुती साजूक तूप, ते आपण पिठामध्ये टाकून घेतल्यामुळे आपल्या बट्टीला छान असे लेयर पडणार आहेत. त्यामुळे आपण इथे घरगुती साजूक तूप वापरणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी डाळ इथे छान अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण या डाळीमध्ये डाळीच्या 3 पट पाणी टाकून नंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि टोमॅटो टाकून 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे आपलं हे पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये ओवा, जिरे आणि सोप हातावर अशी छान अशी क्रश करून घेऊन टाकून घेणार आहे. हे पहा, तुम्ही या पद्धतीने इथे अशी क्रश करून टाकून घेऊ शकता. थोडीशी हळद, खायचा सोडा, आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकून छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण आपलं हे गावरान तूप थोडंसं मेल्ट करून, यामध्ये मी गावरान तूप आपलं या पद्धतीने मेल्ट करून घेतलेलं आहे आणि पूर्ण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि पूर्ण ह्या पिठाला असं छान असं मिक्स करून असं या पद्धतीने त्याचे छोटे छोटे गोळे यामध्ये राहायला नको म्हणून आपण अशा पद्धतीने पूर्ण हातावर हे पीठ चोळून घेणार आहोत. तर आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा निब्बार असा गोळा बनवून घेणार आहोत. आपल्याला इथे खूप असा पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, पण थोडासा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर असा आपला गोळा पातळ तयार झाला तर आपली बट्टी फुगल्या जाणार नाही. त्यामुळे याची घट्ट आणि पातळ हे आपण नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मी इथे असा आपला घट्ट असा गोळा बनवून घेतलेला आहे. त्यावर आता आपण ओला कपडा छान असा टाकून घेऊया आणि 20 मिनटं याला बाजूला ठेवून देऊया. पेस्ट छान अशी परतली गेलेली आहे. तर त्यामध्ये आपण धने पावडर आणि लाल तिखट ॲड करून घेऊया. हे पहा, छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये आपली शिजून घेतलेली डाळ टाकूया. तर हे पहा, मी इथे डाळ ॲड करत आहे. तुम्ही पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथे डाळ ॲड करू शकता.
तुम्हाला इथे किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करा. बट्ट्याची डाळ खूप जास्त पातळही नसते आणि खूप जास्त घट्टही नसते. हे पहा, या पद्धतीने मी इथे पाणी आणि डाळ आणखीन मिक्स करून या पद्धतीने ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये थोडीशी चिंच आणि गूळ टाकून छान अशी उकळी काढून घेऊया. आणि तुम्हाला इथे मीठ तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करायचं आहे. आणि मी अगोदर काही कोथिंबीर टाकून नंतर वरतून छान अशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीरीचा वरतून टाकल्यामुळे फ्लेवर खूप छान असा येतो. तर 20 मिनिटानंतर पाहू शकता आपलं पीठ कसं छान असं फुगल्या गेलेलं आहे आणि थोडंसं घट्टही झालेलं आहे. आता आपण याचे छान असे गोल उंडे तयार करून शिजवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मी इथे छान असे गोल गोल उंडे तयार करून घेतलेले आहेत. त्यासाठी आपण आता हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. थोडंसं असं हाताला थोडंसं हाताला तेल लावून आपण असं अशा प्रकारे प्रेस करून घेऊया. तुम्हाला होईल तेवढे तुम्ही इथे मोठी अशी पोळी हातावर तयार करून घेऊ शकतात. हे पहा, त्यानंतर आपण ह्याला असे 4 फोल्ड देणार आहोत. आपण इथे 4 फोल्ड केल्यानंतर आपण या प्रकारे असा गोल करून घेणार आहोत. हे पहा, आणि प्रेस करून घेणार आहोत बस. तर मी या पद्धतीने हे सर्व बनवून घेते. त्यासाठी आपण तडका तयार करून घेऊया.
हे पहा, तडका दिल्यानंतर आपली डाळ किती छान अशी तर्री आलेली आहे आणि सुंदर दिसते आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊ आणि आपल्या बट्ट्या शिजल्या की नाही ते पाहूया. तर आपण इथे आपली बट्टी शिजली की नाही हे कसं चेक करायचं, हे पहा, चाकू यामध्ये टाकायचा आणि वरती घ्यायचा. हा असा एकदम कोरडा क्लीन आला की समजायचं आपली बट्टी शिजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर हे पहा, आपल्या बट्ट्या किती टम्म अशा फुगल्या आहेत. हे पहा, साईज किती मोठी झालेली आहे. हे पहा इथे. चला तर आता आपण हे थंड करून कट करून घेऊया. तर हे पहा, आपल्या बट्ट्या इथं थंड झालेल्या आहेत आणि किती छान असे लेयरही पडलेले आहेत. चला तर मग मी आता इथे कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये आपल्या बट्ट्या टाकून घेऊया. आपल्याला इथे गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल ठेवायची आहे. त्यानंतर आपण इथे गॅसची फ्लेम कमी करून घेणार आहोत. हे पहा, आपल्याला इथे सारखी बट्टी पलटवत तळून घ्यायची आहे. थोडासा असा लालसर रंग येईपर्यंत आपण बट्ट्या तळून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने आपण पलटी करून तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्या बट्ट्या इथं आता छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर मी सर्व बट्ट्या इथे तळून घेत आहे. तर हे पहा, आपली इथे डाळबट्टी तयार आहे. आणि हो, डाळही अगदी सहज आणि कमीत कमी साहित्यात तयार होईल अशा पद्धतीने पाहिलेलं आहे. हे पहा, आपल्या बट्ट्या इथे किती छान असा लेयर पडलेला आहे आणि अगदी सहज तुटतात. हे पहा, आपण ही रेसिपी अगदी सुटसुटीत पद्धतीने पाहिलेली आहे. तर आपल्या ह्या रेसिपीला घरी नक्की एकदा एक ट्राय द्या आणि हो, कशी झाली, तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि हो, Miss Mangal's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.